शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांची स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर याच्यामध्ये वातावरण एकदम पूर्ण पावसाळी असं तयार झाले आहे आणि अरबी समुद्रात एकदम मुसळधार असा पाऊस अरबी समुद्रामध्ये सध्या चालू आहे. तसेच इकडं पाहिलं तर बंगालचा उपसागर या ठिकाणी, विशाखापट्टणम या ठिकाणी देखील बंगालच्या उपसागरामध्ये एकदम असे एक मोठे असे चक्राकार परिस्थिती तयार झालेली आहे आणि त्याचा प्रवाह महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये होणार आहे आणि तो प्रवाह शक्यतो करून हे हैदराबाद मार्गे महाराष्ट्रामध्ये येण्याचा जास्त संभावना आहे. सध्या तरी मुंबई तसेच रत्नागिरी या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस येत्या 72 तासात, म्हणजे तसे पाहिलं तर 23 तारखेपासून 22 ते 25-26 तारखेपर्यंत एकदम जोरदार असा मुंबई, रत्नागिरी, नाशिक या ठिकाणी होणार आहे. आणि हा प्रभाव जास्त करून विदर्भ साईडला नागपूर, अकोला, जालना या भागामध्ये होण्याचा अंदाज आहे. आणि येथे पाऊस हा काही भागामध्ये एकदम जोरदार राहणार आहे आणि काही ठिकाणी एकदम मुसळधार टाईप पाऊस पडण्याचा हा अंदाज आहे. पण पाहतात ईशे मॉडेलमध्ये पाहिला असता मुंबई, रत्नागिरी, नाशिक काही भाग या भागामध्ये देखील एकदम जोरदार पावसाचे सरी पडणार आहेत. आणि 22 तारखेपासून संभाजीनगर, अकोला, जळगाव तसेच नांदेड या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस होण्याचा अंदाज. 22 तारखेपासून तेथे एकदम जोरदार असा पाऊस काही जिल्ह्यामध्ये एकदम वाहण्याचा पाऊस होणार आहे आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ 30 तारखेपर्यंत राहणार आहे. पण 25 तारखेला या पावसाचा थोडाफार खंड जाणवण्याचा अंदाज आहे. पण हा पाऊस विदर्भ साईडला जर कमी असला तरी सोलापूर, मुंबई या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार आहे. 22 तारखेपासूनच पाऊस हा मुंबई, रत्नागिरी, खोपोली, पुणे, सांगली, सातारा या भागात एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. एकदम अति जोरदार पावसाचा अंदाज तसेच पालघर, कल्याण डोंबिवली या ठिकाणी देखील होणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ विदर्भ साईडला पाहिलं तर अकोला या भागामध्ये तसेच अकोला, अकोटा या भागात एकदम जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. हा पाऊस विदर्भ साईडला एकदम अतिजोरदार राहण्याचा अंदाज आहे. आणि जवळजवळ हा पाऊस महाराष्ट्रामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये तर बाकीच्या जिल्ह्यामध्ये कमी जास्त प्रमाणात पाऊस पाहतात. या मुंबई, सांगली, सोलापूर, नाशिक या भागामध्ये चांगला जोर राहणार आहे पावसाचा. आणि इकडं पाहिलं तर संभाजीनगर, जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, वाघला या ठिकाणी देखील 22 तारखेपासूनच जास्त जोर राहण्याचा अंदाज आहे. आणि हा पावसाचा जोर 23 तारखेला नाशिक, संभाजीनगर, जळगाव, अकोला, नांदेड या ठिकाणी 23 तारखेला राहणार आहे. तसेच मुंबई, पुणे, सांगली, सातारा या ठिकाणी. आणि 24 तारखेला देखील आपण सांगितल्याप्रमाणे जळगाव, नाशिक, अकोला या भागामध्ये थोडाफार प्रमाणात पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस देखील 25 तारखेला काही जिल्ह्यामध्ये जवळजवळ जसं पाहिलं असता मुंबई, संभाजीनगर, रत्नागिरी या ठिकाणी राहणार आहे. तसे पाहिलं असता 26 तारखेला देखील या पावसाचा जोर संभाजीनगर, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि विदर्भ साईड चंद्रपूर, अकोला, नांदेड, जळगाव, नागपूर या भागामध्ये एकदम अतिजोर राहणार. हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्रांनो 27 तारखेपर्यंत तरी सध्या तरी एकदम खूप असा पाऊस दाखवत आहे. तरी आपली काही पेरणी राहिली असतील तर शेतीतील पेरण्या ह्या पूर्ण करून घ्याव्यात. आणि आपल्या व्हिडिओचे नवीन नवीन अपडेट रोजच्या रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.